नमस्कार, मी अमिता. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या या चॅनेलवर खूप खूप स्वागत. सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना म्हटलं म्हणजे सगळ्या सणांची अगदी लयलूट चालू असते आणि त्यामध्ये निसर्गाची उधळण, त्यामुळे प्रत्येक जण अगदी आसुसलेला असतो ते या उत्सवांसाठी. आणि असाच एक सण आता जवळ येतोय. हो बरोबर, गोकुळाष्टमी. खरं तर संपूर्ण देशभरामध्ये हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा आणि त्याला लागून येणाऱ्या दहीकाल्याचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. परंतु आजकाल उंचीचा थरार आणि बक्षिसांची आमिष यामुळे या सणाचे स्वरूपच बदलत चालले. या उत्सवाला गालबोटही लागू लागले आणि या सगळ्यामध्ये भरडला जातोय तो आपला गोविंदा. खरंच या गोविंदाची कथा काय सांगावी. असाच एक अपघातग्रस्त गोविंदा, त्याची कथा सांगतोय माझ्या या कवितेतून, गोविंदा रे गोपाळा. गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा. गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, स्पर्धा आली, पैसा आला, उंची संगे करतोय चाळा. उंच उंच थर रचण्याचा, उंच उंच थर रचण्याचा थरारणारा थरार, आणि राजकारण्यांच्या थैलीने मोडले सारे करार. हिरिरीने केला सराव, हिरिरीने केला सराव, नाचे डोळ्यापुढे ईर्षा. गाड्या अन बाईकवरुनी दूर दूर धावते आशा. गोविंदाच्या आठवणीने शहारते अंग अंग, गोविंदाच्या आठवणीने शहारते अंग अंग, आक्रंदते मनाची वेदना, घेऊन पडलेले ते रंग, घेऊन पडलेले ते रंग. आई ग, आई ग सोसवत नाही, कळ मारते मणक्यातून. आई ग सोसवत नाही, कळ मारते मणक्यातून, कसा सुटला होता हात आणि क्षणात गाठली जमीन. तरी समाजमन मात्र चुकचुकून पुन्हा रंगते, समाजमन मात्र चुकचुकून पुन्हा रंगते, नकली चेहरे नेत्यांचे राजकारण उबग आणते. कुणाची कशाशीही स्पर्धा, कुणाची कशाशीही स्पर्धा, कुणाला व्हायचे मोठे, आयुष्यातून उठतो कुणी गोविंदा इथे. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, नियती का चुकीचा टोला, गोविंदा झालाय लोळा गोळा, गोविंदा झालाय लोळा गोळा.